Palghar जिल्ह्यातल्या वाडा तहसील कार्यालयावर धर्मवीर विचार मंचच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील हजारो युवकांनी व महिलांनी जनजागृती मोर्चा काढण्यात आला होता. तालुक्यात असलेल्या आश्रमशाळा तसेच खाजगी कंपन्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे बंधनकारक करावे यासाठी या जनजागृती मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. राज्यातील महिलांवरील वाढते अत्याचार, वाडा तालुक्यातल्या गौतस्करांचा असलेला सुळसुळाट आणि धर्म परिवर्तनासाठी येणारे भोंदू यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, तसेच तालुक्यातील विविध प्रश्नांसाठी या जनजागृती मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. धर्मवीर विचार मंचच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेल्या या जनजागृती मोर्चात वाडा तालुक्यातील हजारोच्या संख्येने मोठ्या प्रमाणावर युवक आणि महिलांनी सहभाग घेतलेला पाहायला मिळाला.
सनातन धर्म की जय, सनातन धर्म की जय, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. आद्य थांबलीच पाहिजे, आद्य थांबलीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे.
महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना, महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना, महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना, महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
सत सनातन धर्म के जय, सत सनातन धर्म के जय, सत सनातन धर्म के जय. गो हत्या थांबलीच पाहिजे,
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे,
गो हत्या थांबलीच पाहिजे,
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे,
गो हत्या थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
गर्व से कहो, गर्व से कहो.
म्हणजे करायचं काय? जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, बजरंगबली भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. अरे गर्व से कहो, अरे गर्व से कहो, अरे गर्व से कहो. तस्करीच्या विरोधात वाडा भिवंडी मनोर महामार्गाच्या निष्कृ- निकृष्ट दर्जाच्या कामा, त्यानंतर तिळशेश्वर महादेव मंदिर देवस्थान सव- संवर्धन होण्याबाबत महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात आपण सर्वजण इथे उपस्थित झालेलो आहोत.
खरं तर हिंदू एकत्र येणं खूप गरजेचं आहे आणि ते आज धर्मवीर युवा मंचाच्या मार्फत इथे मात्र दाखवले गेले आणि अर्थातच या संपूर्ण आमच्या ज्या कार्यक्रमाला संबोधित करण्याकरिता किंवा प्रत्येक हिंदूला जागा करण्याकरिता शिवव्याख्या इथपर्यंत पोहोचली आहे तनुजा चौधरी. मी
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम.
कोण आहे? कटकवार साहेब का?
नाही, शिंदे.
कटकवार साहेब कुठे आहेत?
साईडवर गेले.
साईटवर आजच गेले का?
त्यांना मोर्चाचं नियोजन होता तर कटकवार साहेबांना माहित पाहिजे ना.
तुम्हाला स्पीड पोस्टने दिलं, घाबरलेत कशासाठी ते यायला?
तुम्ही तुमच्याकडे निर्णयाची क्षमता आहे का?
महिला घरामध्ये असते.
नाही नाही साहेब, एखाद्या आता लोक नाही, अहो त्यांना असं नसतंय, तो कायमस्वरूपी येत नाही,
यांना काय यांना यांना तुम्ही काय म्हणते परफेक्ट
साहेब,
त्यांची
यांना यांना
कटकवार साहेबांच्या पर्सनली एम एस सी बीच्या या ज्या महिला इथे आलेल्या आहेत, ही महिला आहे डोंगस्त्याची, हिचे मी मिस्टर बाहेर होतो, सासरेबुवा बाहेर होते, पण ही एकटी घरात असताना ते घरात घुसलेले.
समस्या माहित आहे ना.
ह्यो अन्याय आम्ही सहन करायचा का? झालेले आहे.
चेतन दादा, त्यांची तक्रार घ्या आणि जे जे कर्मचारी तिथं घरात घुसले असतील विदाऊट परमिशन, त्या गावचा पोलीस पाटील होता का, सरपंच होता का, कोण होते?
अहो, तुमचे पंचनामे आहेत, त्याच्यावर सह्या आहेत का? मग त्याचा आम्ही काय समजावा? पंचनामा करता तुम्ही आकडा पकडता ना, सह्या आहेत का? आहेत माझ्यावर पंचनामे.
जे जे कर्मचारी होते ते महिलेला आम्ही सरळ तक्रार द्यायला लावला ट्रेसपासचा गुन्हा.
म्हणजे तुम्ही चुक्या केल्या का केल्या? चुक्या.
उद्या तुम्ही घरात जबरदस्ती घुसता, हा ट्रेसपासचा गुन्हा नाही का?
बंटी भाऊ, तसं पण नाही, डायरेक्ट शूटिंग करतात, शूटिंग करतात,
आणि घरातली शूटिंग काढून उद्या घरी त्या चोरी किंवा दरोडा पडला त्याला जबाबदार कोण?
जबाबदार.
वाड्यात रोजच्या घटना अशा घडतात, तुम्हाला माहिती आहे ना?